पैलवान आप्पा सरगर उपस्थित झालेले. आप्पा सरगर पैलवान यांचं या ठिकाणी हार्दिक स्वागत आहे.
सहाय साथी सहकारी, आज मित्रांनो इतिहास.
उद्घाटन झालं. हॅलो प्रज्वल डोणे, हॅलो प्रज्वल डोणे नंदवली, चला आखाड्यात या पंच म्हणून. अण्णा येडके ठाणे पोलीस. माईक तुम्ही बंद करता का हो? अन्न बंद माईक काय बंद करताय? सलामीच्या कुस्तीला प्रारंभ होतोय. उद्याच भवितव्य आहे. भावी महाराष्ट्र केसरी, भावी हिंद केसरी लढाई लागली. आता जोड्या घ्या, पुकारून चालत नाही. तिथं कोण आलाय कोण नाही बघा. तिथं आप्पा सरगर पैलवानला तिथं पुढे घ्या. कुस्त्या चालू द्या लाल जोडीतल्या. वा शबास, टाळ्या करा विजय पैलवानसाठी.
ची सुरुवात केलेली आहे.
काही इथं काही अडचण नाही, निवांत बसून घ्या.
राष्ट्रीय, आंतरराष्ट्रीय आणि जो देवा थापा आहे, तो याचा सेलिब्रिटी आहे, तोही आलेला आहे आणि त्याची कुस्ती आता दोन एक अर्धा ते पाऊण तासामध्ये त्याची कुस्ती आम्ही इथे लावणार आहोत.
कुस्तीचा खेळ आहे, फार सोपा आहे. पैलवान म्हणजे काय? सहसा त्या रक्ताला उकळी फुटणारा ऐन तारुण्यात मस्तीचा खोराक खाऊन साधू संतावले भाव मराठा मातीचा गुलाम
तुम्ही बघाल की एकदम उत्साह आहे ठाण्यामध्ये. कुस्तीचा खेळ बघण्यासाठी लोक इथे आवर्जून दोन तास झाले उभी आहेत. अशा प्रकारे कुस्तीचा खेळ इथे चालू राहणार आहे आणि अजून ती लोक येत आहेत सगळी सातत्याने.
सर, के- किती स्पर्धक याच्यामध्ये आता भाग घेणार आहेत?
अजून पंच्याऐंशी स्पर्धक इथे आत्तापर्यंत आलेले आहेत आणि त्याच्यामध्ये देवा थापा हा त्यांचा आकर्षण आहे, म्हणून लोक त्याला बघायसाठी सतत इथे येत आहेत.
सर, पहिलं, दुसरं आणि तिसरं पारितोषिक काय ठेवलंय तुम्ही इथं?
आम्ही दोन चांदीच्या गदा ठेवलेल्या आहेत आणि प्रत्येकाला जेव्हा जे आलेले आहेत स्पर्धक त्यांना प्रत्येकाला मानधन त्यांच्याप्रमाणे देणार आहोत.
कुस्ती चालू करा. सुजल
तुम्ही पाहत असाल.
Welcome welcome. एक सुंदर सोहळा याच देही संपन्न होतोय. आमदार साहेबांच्या शुभ हस्ते आखाड्यावर.
दरवर्षीप्रमाणे याही वर्षी अतिशय उत्साहामध्ये आपण सकाळपासून वेगवेगळे कार्यक्रम या इकडे घेतलेले आहेत आणि या निमित्ताने भावी पिढीला एक चांगला संदेश दिला पाहिजे. आपल्या माध्यमाने एक सामाजिक संदेश देण्याचं कामही आपण करत आहात. आपल्या संस्कृतीबरोबर, आपल्या संस्कारांबरोबर, आपल्या.
कुस्ती आपल्या समोर लागते. निखिल माने मगाशी सांगितलं, सोशल मीडियाच्या माध्यमातून संपूर्ण हिंदुस्थानात गाजलेला आहे आणि सर्व पैलवानांचा आशीर्वाद घेत आहेत. पैलवान पैलवान किती मोठे, दीड एकर जमीन आहे ती बी कोरडवाहू, आई वडील दुसरे जर कामाला आहे, पण हजारो कुस्ती शौकीनांच्या हृदय सिंहासनावर आरूढ झाला निखिल. लढाई लागलेला आहे, छोटा भीम लढाई लागलेला आहे, शाबास. आणि समोरचा बी मानेच आहे की तो बी काही कमी नाही, पण निखिल मानेने कार्तिक मानेचा कब्जा घेतला. त्याला बक्षीस म्हणतात, नाम भी कमाओ और दाम भी कमाओ, अपना नाम रोशन करो. बोला
पंचांनी तेवढं फिरत राहा.
हा, पंचाने फिरत राहा, माग प्रेक्षकांना कुस्ती दिसली पाहिजे, गोल फिरत राहा.
या कुस्तीस या कुस्तीस सचिन मोरे आणि सचिन पाटील यांच्या वतीनं पाचशे पाचशे रुपयाचं बक्षीस आलेलं आहे.
हो, राकेश भगवान यादव यांच्याकडून दोघांना शंभर शंभर रुपयाचं बक्षीस आहे. वा, करा टाळ्या. पुन्हा समोर समोर कुस्ती लढण्याची हाईट आणि ढग बघा दोघांची.
चला जोरदार टाळ्या द्या.
संजय केळकर आमदार साहेब यांचं या ठिकाणी
निरंजनजी डायकोरे साहेब यांचा सत्कार सार्वजनिक श्री जयंती उत्सव मंडळाचे अध्यक्ष श्री रमेशजी आमरे यांना विनंती करतो की या दोन्ही भारतीय जनता पार्टीच्या दमदार आमदारांचा त्यांनी सत्कार करायचा आहे.
हो, दोन आमदार साहेब एकोणपन्नास वर्ष हे ठाणे शहर कुस्तीपासून दूर होत, पण एकोणपन्नास वर्षानंतर आज ठाण्यात इतिहास घडतोय. टाळ्या करा, आमदार साहेबांचा आखाड्यावरती सन्मान होतोय. सर्वसामान्य जनतेच्या कथाने व्यथा जाणणारं नेतृत्व आमदार संजयजी केळकर साहेब आणि आमदार निरंजनजी डावखरे साहेब यांचा आखाड्यावरती सन्मान होतोय आणि सन्मान करतायत रमेश आमरे अध्यक्ष. खरोखर गेले महिनाभर झालं रमेश आमरे साहेब आणि त्यांचे सहकारी या मैदानासाठी अहोरात्र कष्ट घेत आहेत. तांबड्या मातीतला रंगला खेळ कुस्ती डी आर अण्णांच्या मार्गदर्शनाखाली देवा थापा.
पहिली महापौर केसरी मारलेली आहे सृष्टी भोसले यांनी. त्यांच्या इथं आगमन झालेलं सृष्टी भोसले, ठाण्यातील पहिली महापौर केसरी ज्यांनी मारली आहे, तर महिला खेळाडू सृष्टी भोसले.